या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा वाढदिवस रामदेव बाबा सभागृह येथे साजरा होत आहे. आपल्यासोबत आहेत युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश अग्रवाल. काय सांगू शकाल सर?
आज माननीय राज्यसभा खासदार श्री अनिल बोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज वरुडला येत आहे. वाढदिवसाच्या बोंडे साहेबांना शुभेच्छा देतो व त्यांच्या माध्यमातून आज युवा व्यापारी संघाद्वारे एक शेतकऱ्यांसाठी खूप सुंदर असा संदेश पोहोचवतो. पूर्ण विदर्भात, पूर्ण महाराष्ट्रात चुडामणी दर्शनतर्फे पूर्ण महाराष्ट्रात हा संदेश पोहोचवतो आणि देवेंद्रजींना एक निवेदनसुद्धा देणार आहे. या निवेदनमध्ये आम्ही लिहिलं आहे की आपण प्रत्येक शाळेमध्ये शेतकऱ्यांचा ज्वलंत असा प्रश्न व्हावा, म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये आपण मुलांना सोळा ते सतरा रुपयाचा चावल हा रोज, भात हा रोज जेवणाला देत असतो, परंतु तो न देता मुलांची पौष्टिक जीवनशैली वाढवण्यासाठी आणि स्वस्थ जीवन जगण्यासाठी त्यांना प्रत्येकी दहा रुपयाची तीन फळं असं बांधून द्या, काही नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये असं करून एका शाळेत जसं दोन हजार विद्यार्थी आहे तर आपल्या दोन हजार विद्यार्थ्यांना तीन फळं सीझनवाले, केळं, संत्रा, मोसंबी, त्यानंतर ॲपल दहा रुपयामध्ये जेवढी येते असे करून दोन हजार विद्यार्थी आहे तर सहा हजार फळं असं प्रत्येक शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये जर आपण दिलेत आणि हे चावल आणि भातची योजना बंद केली तर आज आपलं जे महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंधरा ते सोळा करोड मुलं आणि विद्यार्थी शिकत असून त्यांना प्रत्येकी तीन फुलं म्हणजे कमीत कमी पंचेचाळीस करोड फळं हे रोजचे विद्यार्थ्यांना वाटपमध्ये शाळेद्वारा जातील आणि आपल्या प्रत्येक महाराष्ट्रात शेतकऱ्याला एक सुंदर असं संत्र्याला, मोसंबीला, केळीला योग्य भाव मिळणार. जेणेकरून त्यासाठी आपण एक आमचे आर्ट ऑफ लिव्हिंगचे गुरुदेव श्री रविशंकर महाराजांनाही मी इथून निवेदन करतो की त्यांनी एक ज्यूस फॅक्टरी अमरावती जिल्ह्यात निर्माण करावी, जेणेकरून संत्र्याला रोज शंभर टन ज्यूस तयार झाला तर शंभर टन संत्र्याला जे निम्न थोडा खालच्या प्रकारचे संत्रा आहे त्याला योग्य भाव मिळतील आणि त्याप्रकारे खूप मोठं असं काहीतरी नवीन घडून देशाच्या शेतकऱ्यांसाठी मुलांना, विद्यार्थ्यांना फळं देऊन, फळं वाटप करून, संत्रा निर्मिती करून आणि बांगलादेशमध्ये जो टॅक्स वाढला आहे त्याला कमी करण्यासाठी सरकारने आपल्या परीने प्रयत्न करून संत्र्याला योग्य भाव मिळावा म्हणून युवा व्यापारी संघ, चुडामणी नदी मित्र परिवार सर्व मिळून संघर्ष करणार आहे. आणि हे निवेदन आज विश्व हिंदू परिषदतर्फे देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देणार आहे. आणि शेतकऱ्याला मोठा फायदा होईल. जर शालेय पोषण आहारात प्रत्येक शाळेमध्ये आपण संत्रा जर दिले तर आपल्या संत्र्याला योग्य भाव मिळेल, कास्तकाराला योग्य भाव मिळेल. आणि ही संकल्पना एक वेळा विधानसभेत, लोकसभेत खासदारांनी जर मांडली, अमरदादा काळेंना सुद्धा ही संकल्पना आपल्या माध्यमातून वर्धेतून जर ही संकल्पना दिल्लीला मांडली, देवेंद्र भुयार साहेबांनी ही संकल्पना मुंबईला मांडली, इतका मोठा फायदा होणार आहे. फक्त एक वेळा शक्य, फक्त बोलून पहा. प्रत्येक शाळेत फळं आणि जे नाही मुलं फळं नाही खातील ते घरी नेतील, त्यांच्या आई खुश, त्यांचे वडील खुश. म्हणजे फळांद्वारे जो आज आपण घेऊ शकत नाही ते मुलं खूप चांगले, स्वस्त व चांगले बनतील. एवढं बोलून मी शेतकऱ्यांसाठी हे निवेदन देणार आहे. सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.
आपल्यासोबत सर वारकरी संप्रदायाचे उमेश बुवा, काय सांगू शकाल तुम्ही?
आज मोठा भाग्याचा दिवस आहे. आमचे गुरुस्थान असणारे माननीय खासदार, राज्यसभा खासदार श्री अनिलजी बोंडे यांचा वाढदिवस, चौसष्टावा वाढदिवस आज होणार संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. आम्ही ह्या लोकांना सांगू इच्छितो की शेतका शेतकऱ्यावर आसमानी संकट आणि त्यानंतर बाजारमूल्य असे दोन तीन संकट येत असून हे तीन चार वर्षात एकदम म्हणजे शेतकरी काडीमोड होऊन गेलेला आहे. त्याकरिता ह्या दोघांनाही आमचं असं म्हणणे आहे की शेतकऱ्यावर लक्ष ठेवायचं आणि जे माननीय लोकेशदादांनी जे सांगितले आता त्यांच्यापूर्वी की हे फळाचं जर समजा निकासी आपण शाळेमना किंवा अजून कोण्या माध्यमातून जर केली तर घरोघरी पोहोचतील किंवा एखादी फॅक्टरी, ज्यूस फॅक्टरी जर झाली तर यांचा बी आपला संत्र्याचा निकासी होईल आणि संत्र्याला योग्य ते दर मिळेल, असंच आमचं एक साहेबांना निवेदन आहे आणि आम्ही ते देणार आहे. आणि पुनश्च आमचे राज्यसभा खासदार श्री माननीय अनिलजी बोंडे यांना चौसष्टव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा वारकरी संप्रदाय वरुड शाखातर्फे मी देत आहे. धन्यवाद.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपल्यासोबत आहेत कृषीरत्न प्रवीणजी कुंडलकर सर, काय सांगू शकाल? आज डॉक्टर बोंडे साहेबांचा वाढदिवस होत आहेत, विविध कार्यक्रम होत आहेत, सोबतच भारतीय जनता पार्टीचं महाअधिवेशन होत आहे, काय सांगू शकाल?
आज डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा वाढदिवसानिमित्त आज दिवसभर या ठिकाणी निरनिराळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि यामध्ये जसं वृक्षारोपण असेल किंवा ब्लड कॅम्प असेल, निरनिराळ्या प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम होऊन राहिलेले आहे. आणि या ठिकाणी जो जनसमुदाय त्यांच्या आपुलकीपोटी जो आला आहे, तयार झालेला आहे, तर तो आज हे मंगल कार्यालय इथं कमी पडायला लागलं आहे. त्याच्यामुळं हा कार्यक्रम खूप मोठ्या स्केलवर केला असता तर उत्तम राहिलं असतं. आज त्यांच्या चौसष्टव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं दीर्घ त्यांना दीर्घ आयुष्य मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज वरुड संत्रानगरी वरुड शहरामध्ये मोठा जनसागर उसळला आहे. त्याचं नेमकं कारण म्हणजे भारतीय भारतीय जनता पार्टीचं महाधिवेशन, सोबतच राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा वाढदिवस. यानिमित्त आज वरुड शहरामध्ये रामदेवबाबा सभागृह इथे आज मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती आहे आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आज कॅमेरा निकू पावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.